तर हा मुलगा बघा नुसता मुलींशी फोनवर बोलतोय.
मुलीशी बोलायला लागतो, नाही तर दिवस जात नाही.
हा मुलींशी बघा, एक कुठली तरी मुलगी आहे, तुम्हाला दिसत असेल, त्या मुलीशी बोलतोय. काय ग, कशी आहेस?
जूस पिला दो, मौसमी का मूड ऑफ है मेरा.
ही लावा, ही लावा, ही घ्या, ही घ्या. अहो लावा हो, अहो घ्या हो, अहो घ्या, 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 अहो घ्या, घ्या.
अरे गेला गेला गेला. तर नमस्कार मित्रांनो, तर एका आजच्या आपल्या नवीन ब्लॉगवरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपण पालीला आलेलो आहोत आणि आपण गणपतीपुळेला फिरायला चाललेलो आहोत. तर पहिले आपण पालीच्या मंदिरात आपल्या दर्शन करण्यासाठी आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आशांक, हा प्रतीक आणि सुचित आहे. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. तर आम्ही चौघा जण चाललेलो आहोत, तर तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. पण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चल काहीच तरी इथं आपण आता पेढे घेण्यासाठी आलेलो आहोत आणि तुम्ही आता सुचितची भाषा बघितलीच असेल कशी आहे.
तुला मी दोन वेळ दिलाय का नाही? तुला लागून पाहिजे. प्रसाद आहे हो, घरची नाही दिला का ह्यो आम्हाला? हा तो देवाच नाही तर पाहिजे हो, पाहिजे. घे.
का
परत आलास तर लक्षात ठेव, परत येणार नाही तुला. चार आहे ते आम्हाला चौघांच्याकडून हो. तुला नेक्स्ट टाइम नंतर देईल हो, घाबरू नकोस तू, तो भाऊच आहे मी. जाऊ आता चौघां चार डले बघ, 1 2 3 आणि 4 हो.
चौघांना चार.
आता दुसरा मला देवाचा नाही हो, आपण दोघंच खाऊ, दोघंच. बाय बाय. जाऊ आता मी.
सुचित किस घे त्याचे.
आलास
काय तर सुचितचा नवीन मित्र बघा.
आलास परत आला येतो तर आम्हाला ठेवलाय बघ, तू लाचचा देतोय प्रसाद आहे हो. आमची घरी नाही आमची आई घरी उपाशी बसलेली आहे हो. चाललो आता.
का तो आणि काय आज सुचितचा नवीन मित्र भेटलेला आहे आपल्याला. तर आता आपण इकडून निघालो आहोत आणि इकडे सुचित फुल वाजवतोय.
तोरे नैना में आनी के गए कल मिले, कल मिले, आए कल मिले ते हमको भूल गए आज रे, आए दगाबाज रे, आए दगाबाज रे, तोरे नैना बड़े दगाबाज रे, दगाबाज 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 रे, तोरे नैना बड़े दगाबाज रे.
जूस पिला दो, मौसमी का मूड ऑफ है मेरा.
अजित भावा, हा कुठला ठिकाण आहे? कुठला ठिकाण आहे?
परत पंढरपूर.
गाईस, तर आम्ही इथे आलेलो आहोत आणि हा कुठला ठिकाण आहे तो आम्हाला माहित नाही. श्री समर्थ सेवा मंडळ भजनगड.
ब्रश केला ब्रश. अहो बाऊल, अहो घ्या हो, अहो लावा हो, ही घ्या, ही घ्या, ही लावा, ही लावा, ही घ्या, ही घ्या. अहो लावा हो, अहो घ्या हो, अहो घ्या, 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 अहो घ्या, घ्या.
अरे गेला गेला गेला, अरे तुला घाबरला.
गेला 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 गेला.
बोट घे माझा, बोट घे, बोट घे, बोट घे, बोट घे. चावलो तो. ते बघ कसले मस्त करताने.
ऐ ऐक, माझ्याशी बोलत नाही तू. हा लाजलास काय? तू लाज नाही.
हात देस त्याला, हात देस, हात देस.
खालती दिस, तोंडाजवळ नको देऊ.
अरे लाजतोय माझ्याशी.
खालच्या आहे घायला पालाला पालाला.
तू लाजू नकोस, वरती ये रे.
अरे कारो का करू आला.
फोटो काढायचा पाय नको. सांग.
तर सुचित झोपलेला आहे. सुचितच्या बागा मी स्टिकर कुठे लावलेला आहे मानेवर. लाल या बाय. गाईस, तर आता आपण परशुराम मंदिर बघण्यासाठी चाललेलो आहोत. आपण गेले वेळी आलेलो ना तेव्हा पण ब्लॉक केलेला. पहिले दुकानं नव्हती, आता हे दुकानं झालेली आहे तिथे. तर जाऊया लवकर आपण. ही आपली गँग गेलेली आहे पुढे. तर हा मुलगा बघा नुसता मुलींशी फोनवर बोलतोय.
मुलीशी बोलायला लागतो, नाही तर दिवस जात नाही.
हा मुलींशी बघा, एक कुठली तरी मुलगी आहे, तुम्हाला दिसत असेल, त्या मुलीशी बोलतोय. काय ग, कशी आहेस? काय ग, का करीते तू?
वाडी.
मी बोलते. काय रे, तुझी मैत्रीण भारीच आहे रे भावा. काय रे, का करीते तू? गाईस, तुम्ही पाहू शकता हे अशा मुली पटवतोय.
मुली पटवायला लागतात, नाही तर दिवस जात नाही.
तर आपण लवकर जाऊया मंदिरात. या असल्या मुलांच्या नादी लागून आपला काय फायदा नाही होणार. तर मित्रांनो, आज मंदिरात गर्दी बघा किती आहे. गेले वेळी आलो तर आपण कायच नव्हते. आणि इकडे कासव आहेत छान अशी.
कासवा आहे.
स्विमिंग पूल नाही भावा हा.
मग काय सायरस, तू सांग,
प्रतीक कसा, प्रतीक तू असं कसं सर्व चुकतस?
तू सांग.
तर गाईज, मंदिरात फोन अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला काय आतमध्ये व्हिडिओ काढता नाही आली. तर आता आपण दुसऱ्या ठिकाणी चाललेलो आहोत. दुसरा ठिकाण कुठला आहे तो आता माहीत नाही, त्यानंतर बसमध्ये गेल्यावर समजेल.
पंढरपूर.
सुचित बघा वरच्याच गोष्टी करतोय आणि त्याला वरच्या गोष्टी करायला लागतात.
वरच्या गोष्टी आवडतात त्याला करायला.
आणि त्याला चढवण्यासाठी कोण चढवतो?
घाट्या बाजूचा पोऱ्या बारका मोठा, सॉरी.
प्रतीक, प्रतीक नरवाल खूप शाला करतो.
होतेक होतेक
तर गाईज, आता आपण लवकर जाऊया दुसऱ्या ठिकाणावर.
दमला.
तर आता आपण डेरवणला आलेलो आहोत शिव समर्थगड पाहण्यासाठी. आतमध्ये सुंदर सुंदर महाराजांचे स्ट्रक्चर आहेत, ते आता आतमध्ये बघणार आहोत आपण. आणि आतमध्ये फोन वगैरे अलाउड नाही, तरी आपल्याला थोडीफार व्हिडिओ काढता आली तर आपण काढू. आणि आता आपण आईस्क्रीम खातोय. बाहेर पण खूप छान असे स्ट्रक्चर आहेत, मावले वगैरे आहेत. आतमध्ये आले ना, आतमध्ये बघा कसे स्ट्रक्चर आहेत. हे सर्व मावल्यांचे स्ट्रक्चर आहेत, तानाजी वगैरे सर्व आहेत. चांगला पोर झालं, आशांक पण असंच पोरं सांभाळणार आहे.
म्हणजे खूप
माझं कुकुल बाल. तर गायची झोपेतून उठलेला आहे, तर तो काय बोलू शकत नाही आता, चावटलेला आहे. बघा आतमध्ये किती मस्त महाराजांचा स्ट्रक्चर आहे घोड्यावरती. आणि ही बघा इकडे गोशाला आहे. <laughs> परत एकदा होऊन जाऊ दे. आहे जसं तिची एक भाषा आहे ना, नवीनच शिकलेला आहे, ते कुठल्या वाडीवरून शिकून आला आहे ते आपल्याला माहित नाही. आणि गौशाला बघा किती मोठी आहे. गाईस, तर आताच आम्ही बाहेर आलो आणि आतमध्ये फोन अलाउड नव्हता ना, तर नीट काय व्हिडिओ करता नाही आल्या. तर आता आपण बसमध्ये जाऊया आणि पुढच्या ठिकाणाकडे जाऊया. गाईस, तर आता आम्ही बसमध्ये आहोत आणि आम्ही आशांच्या डोक्यावर खूप पावडर टाकलेली आहे, तुम्हाला दाखवतो जावा. हा बघा सुचित टाकतोय, बघा कशक आलेला आहे, पण तो मंद आहे, त्याला काय समजत नाही.
गाईज तर बघू शकता गेम झालेली आहे, शक्ती गेम झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता बाबाची वाट लागलेली. तर गाईज आता आपण गणपती पुळेला आलेलो आहोत. गाईज आता आपण गणपती पुळेला आलो आहोत आणि आता आपण मंदिरात दर्शन करण्यासाठी चाललेलो आहोत.
तुझी कुठून घेऊ सायराज, कुठून घेऊ?
बंद कर पहिले, बंद कर. तिथनं घ्या. गाईज तर आपण गेले वेळी आलेलो ना तेव्हा पण गर्दी नव्हती आणि आता आलोय तर आता पण गर्दी नाही. तर आपण इथे जाताना इथनं लाडू घेऊ, कारण की इथले लाडू खूप मस्त असतात. हा बघा आतमध्ये फोन अलाउड नसेल. गाईज तर सुचितने कानात काय सांगितलं आहे तुम्हाला सांगतो थांबा. तो बोलत होता मला घर होऊ दे, पैसा वाढू दे माझा, मला एक वर्षाच्या आत नवीन स्विफ्ट उभी करायची आहे, काय काय बोलत होता आणि ते सर्व कानात बोललेलं आहे. आता बघूया देव त्याची इच्छा वर्षामध्ये पूर्ण करतोय की नाही.
बुवा नको नाही तेच घेऊन सोडत असता.
गाईज तर सुचितने इथूनच हात जोडलेले आहेत,
अरे काय रे तू तो वापर.
कारण की देवाला तर बोललेला आहे मला गाडी, घर, पैसा जास्तच वर्षाच्या आत येऊ दे, एवढी पण हवा हो. गाईज तर आतमध्ये फोन अलाउड नाही, तर तुम्ही आता बाहेरूनच दर्शन घ्या. आणि इकडचा व्ह्यू बघा किती छान आहे, एकदम बीच आहे. आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही बाहेर आलेलो आहोत. आणि सुचित बघा खूप देवाकडनं काय काय मागत होता. मी देवाकडे प्रार्थना करतो सुचितनी तेवढं मागितलं आहे तेवढं सुचितला मिळावा.
गाईज, तर आता आपण ATP ride चालवल्या घेतलेली आहे. तर आता आपण चालूया. आता आपल्या पाठी बसणार आहे आणि आपण चालवणार आहोत. कोण तर बाबा व्हिडिओ कर. गाईज, तर मी राईड घेतली, याला काय व्हिडिओच नाही करता आली आणि व्हिडिओ चालूच नाही केली, सगळा मूड ऑफ करून टाकला ते. तर मित्रांनो, इथे आरती पण आपल्याला भेटलेली आहे. देऊ कुंकुम केशरा इदे सर्व मुक्त सोबत.